तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. मंत्री सावकारेंना स्वाभिमानीने दाखवले काळे झेंडे, कर्जमाफी व शक्तीपीठ रद्द करण्याची मागणी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व शक्तीपीठ रद्द व्हावा म्हणून राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना हातकणंगले नजीक काळे झेंडे दाखवण्यात आले. कोल्हापूरहून जयसिंगपूरकडे जात असताना स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी गनिमी काव्याने त्यांना काळे झेंडे दाखवले.